Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांचा दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवारी नांदगाव विधानसभा मतदारसंघात दौरा संपन्न झाला. त्यांचे नांदगाव तालुक्यातील मनमाड येथील संपर्क कार्यालयात आगमन होताच पदाधिकारी व कार्यकर्त्याच्या वतीने जल्लोषित स्वागत करण्यात आले. यावेळी नाशिक जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, प्रदेश सरचिटणीस दीपक अण्णा खैरे, नांदगाव विधानसभा अध्यक्ष विनोद शेलार, मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा शहराध्यक्ष दीपक गोगड, महिला शहर अध्यक्षा अपर्णाताई देशमुख, प्रकाश बोधक, योगेश जाधव, डॉलिनी काळे, हबीब शेख, शुभम आहेरे, अक्षय देशमुख, जावेद शेख, आनंद बोथरा, दीपाली कोराडे, फिरोज शहा, सु सोफियान मिर्झा, समाधान त्रिभुवन, राजू पवार, शफी शेख, सलमान शेख यांच्यासह संचालक मंडळ व पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.